जनहित ट्वेंटी फोर न्यूज. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तहसील कार्यालय आज शुक्रवार कोणत्याही प्रकारची शासकीय सुट्टी नसताना या तहसील कार्यालयात ताला लागलेला दिसून येत आहे. उमरखेड तालुका बंदी भागापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळं बंदी भागातील अनेक आपापल्या कामाकरिता तहसील कार्यालयामध्ये दिवसभरापासून ये जा करत होते. कुठल्याही प्रकारची सूचना तहसील कार्यालय यांच्यामार्फत नागरिक नागरिकापर्यंत पोहोचली नाही. त्यामुळं नाग नागरिक ज्यांची ज्यांची कामे होते ते सर्व या या ठिकाणी येऊन आपली अडीअडचण सांगत होते. त्यामुळे आज तहसील कार्यालय कशामुळे बंद आहे याचा खुलासा हा कुठल्याही प्रकारचे पत्रक किंवा सोशल मीडियामार्फत सूचना दिलेल्या नाहीत. जिल्हाधिकारी साहेब यांनी या प्रकरणावर प्रकाश टाकून सामान्य जनतेला न्याय द्यावा. धन्यवाद. पाहत रहा जनहित ट्वेंटी फोर न्यूज महाराष्ट्र.